नमस्कार, माझे नाव कोमल रामेश्वर खेडेकर. मी आत्ता आठव्या या वर्गात शिकते. मी आठव्या या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी मी आमच्या माझ्या शाळेमध्ये जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा या शाळेमध्ये शालेय ग्रंथालय हे उघडण्यात आलं. ते ग्रंथालय जाधव सरांनी चालू केलं. मुलांना वाचनाची आवड यावी व मुलांनी त्यामधून पुस्तकमधून काहीतरी वाचनातून शिकावं व काहीतरी प्रगती करावी व काहीतरी त्यांनी समजून घ्यावं यासाठी पुस्तक संग्रहालय चालू केलेलं आहे. तर दररोज दररोज असं पुस्तक घेण्याची संख्या वाढत चाललेली आहे. तर मी त्या शालेय ग्रंथालयामधून, माझ्या शालेय ग्रंथालयामधून हे पुस्तक घेतलं. या पुस्तकाचे नाव आहे दीड शहाणा. या पुस्तकाचे लेखक आहेत आबासाहेब घाटगे आणि यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत. मी त्यामधली एक गोष्ट वाचली. त्या गोष्टीचे नाव आहे दीड शहाणा. तो एक मग एक माणूस खूप दीड शहाणा होता. त्या त्या तो माणूस खूप शिकेल होता व खूप दीड शहाणासुद्धा होता. त्याला वाटत आहे मी शिकेल आहे म्हणजे की काय आहे. त्या स्वतःवर त्याचा गर्व, त्याला स्वतःवर खूप गर्व होतं. आणि एके दिवशी तो शिकून गावामध्ये आला. एक त्या त्या गावाचं नाव होतं वाघोबावाडी, कारण की तिथे जंगल होतं. त्या जंगलामध्ये खूप सारे कोल्हे, हरीण, वाघ, सिंह सर्वच राहत होते. पण त्या जंगलामधला सर्वात अवचित प्राणी म्हणजे वाघ होता. म्हणून त्या गावाचे नाव वाघोबावाडी असे होते. त्यामध्ये फकटराव नाव, तो दीड शहाण्या माणसाचे नाव होते फकटराव. फकटराव हा खूप दीड शहाणा होता. एके दिवशी तो वाघ वाघोबावाडी या गावात आला व सर्व शेळ्या बकऱ्या माणसांना खाऊ लागला. असे करत करत त्यांच्या शेळ्या बकऱ्या खूप कमी होऊ लागल्या. मग त्यांनी त्या गावामध्ये एक महादेवाचं मंदिर होतं. तिथे श्रावण सोमवारी सगळे लोक त्या मंदिरापाशी यायचे, कारण की ते मंदिर खूप प्रसिद्ध होतं. त्या मंदिरापाशी सर्वजण यायचे आणि तिथलचे दर्शन घ्यायचे. एके दिवशी सगळेजण तिथे जमा झाले. गावचा सरपंच सगळे आले व म्हणू लागले की दररोज दररोज वाघ येत आहे व सर्वांना खात आहे, आपण यावर काहीतरी उपाय काढावा. तेव्हा तेव्हा तिथे फकटराव आला आणि म्हणाला, मी शिकेल आहे, मला सर्व येते, मी याचा काहीतरी बंदोबस्त करतो. तर त्या गावचा अण्णासाहेब म्हणाले की तू काहीसुद्धा करू नको, तू तू केलं तर डबल काही पच्ची व्हायची. तो फकटराव म्हणाला, मी काहीसुद्धा होऊ देत नाही, कारण की मी शहरामधून शिकून आलेला आहे. तर मग बाकीचे गावाचे म्हणले की हो चालते. मग सगळेजणं म्हणले, तू काय करतो याच्यासाठी, तर वाघ पळून लावण्यासाठी? ते म्हणे, आपण दररोज संध्याकाळी फटाके फोडत राहू. मग ते दररोज संध्याकाळी वाघ यायच्या टायमाला फटाके फोडत होते. फटाके फोडल्यामुळे तो वाघ येत नव्हता. 2-3 दिवस त्याने महिनाभर फटाके फोडले आणि तो वाघ आला नाही. पण त्याच्यानंतर या लोकांनी फटाके फोडणं बंद केले व तो वाघ येऊ लागला. डबल मग सगळ्या शेळ्या खाऊन घेतले. मग डबल त्यांची मीटिंग भरली. मग डबल तो फकटराव म्हणाला, यावेळेस मी चूक होऊ देत नाही. यावेळेस पण मी, फकटराव म्हणाला, मीच काहीतरी निर्णय घेतो. तो म्हणला की एक आवाज आणू आपण, त्या स्पीकरमधून कशा कशाचे आवाज काढायची, मग तो तिथून वाघ पळून जाईल. मग तो तसा म्हणला. तर मग अण्णासाहेब व नानासाहेब म्हणाले की फकटराव, तू मागच्या वेळेस पण तसाच म्हणला, पण तुझं काय खरं झालं नाही. यावेळेस जर का पळून गेला नाही तर सगळे गावाचे सगळे ढोरं वासरं मरून जातील. मग फकटराव म्हणाला, यावेळेस मी तसं होऊ देणार नाही. व ते मग त्याने संध्याकाळी दररोज ते आवाज काढले, आवाज लावले, तर त्या आवाजामुळे सुद्धा तो गेला नाही. 2-3 दिवस गेला, पण नंतर डबल आला व सगळ्या जनावरांना खाऊन टाकलं, जनावरांना खाऊन टाकलं. काही काही लोक खूप शहाणपणा करतात असे ते लोक म्हणला तू. मग त्यानंतर गावचे सरपंच म्हणाले, तुला लई शौक होता ना सरपंच व्हायचा. आणि फकटरावाला वाटत आहे मीच हुशार आहे, मीच शिकेल आहे, म्हणून त्याला वाटत आहे की मलाच वाघोबावाडी या गावाचे सरपंच बनावे, या गावाचे सरपंच बनावे. एवढं ऐकून मग तो त्याने खाली मान घातली व तो जे लोक अतिशहाणपणा करतात त्याचं कधीच माणूस शहाणा असावं पण दीड शहाणा नसावं.